आ आ अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
आज सकाळी नंदिनीने कालपासूनचे फोटो पाठवले.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
काल पहाटे काकड आरती, त्यानंतर हरिपाठ,
मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बाना घे, का बाना घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा,
रात्री भजनाचा कार्यक्रम. ही आजची सुंदर पहाट.
नाम तुझे देवा.
घरातून तुपाच्या वाती आणून चंद्रभागेची आरती.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
पहाटे पहाटे चंद्रभागेवर अलोट गर्दी.
सांग पंढरी राया काय करूयासी,
भक्तांचा मेळा, भक्तीचा पूर चंद्रभागेला.
सांग पंढरी राया काय करूयासी. आ सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी, न ये तुझे, न ये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बैसता निद्रे लागली रे, कीर्तनी बैसता निद्रे लागली रे, मन माझे गुंतले.
आणि नंदिनीनं आज पहाटे विठुरायाचं मुखदर्शन घेतलं. दमला भागला चेहरा, पण विलक्षण समाधान. रामकृष्ण हरी. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता.
सुखा अमृताहुनी गोड.
रामकृष्ण हरी.